जय श्री राधाकृष्ण. Sangita's Kitchenमध्ये आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज मी घेऊन आलेले आहे सर्वांची फेवरेट अशी आळूवडी. तर त्यासाठी लागणार आहेत आपल्याला अळूची पाने. अळूची पाने स्वच्छ अशी धुवून घेतलेल्या आहेत मी. आता त्याच्या ज्या वर शेरा असतात त्या मी कट करून घेणार आहे. अशा प्रकारे वर 2-3 अशा शेरा असतात, त्या मोठ्या असतात, त्या आपण अशा प्रकारे कट करून घेणार आहोत. तुम्ही त्याच्यावर अशी पानांवर अशी लाटणेही फिरवू शकता, त्यानेही त्या पूर्ण शेरा अशा बसल्या जातात, तसंही चालू शकतं. पहा, अशा प्रकारे मी शेरा काढून घेतलेला आहेत. आता पेस्ट बनवणार आहे, त्याच्यासाठी मी घेतलेला आहे आळं घेतलेलं आहे, हिरवी मिरची, लसूण, अर्धा चम्मच बडीसोप घेतलेला आहे आणि थोडं अर्धा चम्मच जिरं घेतलेलं आहे. आणि त्याचंही असं आपल्याला जाडसर वाटण करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मी चणापीठ टाकून घेत आहे. 6 चम्मच चणापीठ टाकून घेतलेला आहे मी याच्यामध्ये. आणि 1 चम्मच भाकरीचं पीठ टाकलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला 1 चम्मच मसाला, लाल मसाला टाकून घेते, 1 चम्मच हळद टाकून घेते आणि थोडं अर्ध एक चिमूटभर हिंग टाकून घेते. अर्धा चम्मच गरम मसाला टाकून घेते मी त्याच्यामध्ये. आता आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि 2 चम्मच पांढरे तेल टाकून घेते. चिरलेली हिरवी कोथिंबीर आपल्याला घालून टाकून घ्यायची आहे याच्यामध्ये. हे सगळं व्यवस्थित आपल्याला मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. ही रेसिपी मी बनवलेली आहे आईच्या किचनमध्ये, त्यामुळे मोठी बहिणी सपू, अक्काताई या सगळ्यांची थोडीफार खूप मला मदत झालेली आहे. तुम्ही गुळाचं पाणी किंवा चिंचेचा कोळही टाकू शकता. आता आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि हे पीठ आपल्याला थोडं जाडसरच ठेवायचं आहे, पातळ नाही बनवायचं आपल्याला.
परातीत आपल्याला पानं घ्यायची आहेत अशा प्रकारे आणि अशा प्रकारे आपल्याला हे पीठ व्यवस्थित पानांना स्प्रेड करून घ्यायचं आहे. एकावर एक पानं अशी ठेवायची आहेत आणि आपल्याला असे पीठ असं आपल्याला स्प्रेड करून घ्यायचं आहे थोडं थोडं. तुम्हाला जास्त जाडीचा रोल जर हवा असेल तर तुम्ही पानं जास्त वापरू शकता. पानांना आपलं पीठ तर लावून झालेलं आहे. आता आपण व्यवस्थित त्याचं रोल करून घेऊया. हलक्या हाताने असं व्यवस्थित आपल्याला हळूहळू रोल करून घ्यायचं आहे. आपल्याला हे सगळे रोल स्टीम करून घ्यायचे आहेत, त्यामुळे मी एक पातेलीमध्ये पाणी ठेवून दिलेलं आहे. आता हे रोल चाळणीमध्ये अशा प्रकारे ठेवायचे आहेत आणि आपल्याला हे रोल सगळे स्टीम करून घ्यायचे आहेत. झाकण देऊन थोड्या वेळासाठी आपण ठेवून देऊया. थोडा वेळ झालेला आहे, पाहू शकता तुम्ही रोल तर आपले व्यवस्थित स्टीम झालेले आहेत. आता ते थंड झाल्यावर आपल्याला अशा प्रकारे त्याचे कट करून घ्यायचे आहेत. जेवढ्या जाडीचे आलूवडी आपल्याला हवी असेल तेवढ्या जाडीचे आपण आलूवडी कट करून घेऊया. एक साईडला आपलं तेलही उकळलेलं आहे. चला तर आलूवड्या आपण तेलामध्ये टाकून घेऊया. आलूवडे आपल्याला व्यवस्थित गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. एक बाजू तर तळून झालेली आहेत. आपण सगळ्या आलूवडी पलटी करून घेऊया हळूहळू. पावसाळ्याचे दिवस चालू आहेत, त्यामुळे आळूची पानं आपल्याला सगळीकडे खूप जास्त प्रमाणात मिळत आहेत.
गॅसचा फ्लेम आपल्याला मोठाच ठेवायचा आहे. गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला व्यवस्थित या आळूवडी तळून घ्यायचे आहे. पाहू शकता तुम्ही किती सुरेख कलर आलेला आहे आलूवडीला आपल्या. चला आता दुसऱ्या आलूवडी आहे आपण तेलामध्ये टाकून घेऊया. आलूवडी प्रकार असा आहे की थंडही छान लागतो, गरमही छान लागतो. क्रिस्पी, कुरकुरीत, छान एकदम भन्नाट चव लागते. हे आपण स्टीम करून रोल ठेवून देऊ शकतो फ्रीजमध्ये आणि कधीही संध्याकाळी संध्याकाळी आपण जेवणाच्या वेळी काढून व्यवस्थित अशा वड्या करून तळून घेऊ शकतो. आलूवडी तर आपली रेडी झालेली आहे. छान कलर आलेला आहे आपल्या आलूवडीला, पाहू शकता तुम्ही. खायलाही तेवढीच क्रिस्पी लागते. चला आपली आलूवडी तर रेडी झालेली आहे खाण्यासाठी. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.